नमस्कार. आता मी बोलणार आहे भ्रस्त्रिका, जे श्वसनतंत्रासाठी आपल्याला उपयुक्त आहे त्या प्राणायामाबद्दल. स्वामी रामदेव पहिला भस्त्रिका प्राणायाम घेतपासून सुरुवात करतात. श्वसनतंत्र, श्वसनतंत्रामध्ये तुमचे हृदय, फुफ्फुस, नाकापासून जे इथपर्यंत ज्या नळ्या आहेत ह्या सगळ्या गोष्टीसाठी आहे. तर श्वसनतंत्रामध्ये काय काय प्रॉब्लेम असतात, काय काय व्याधी असतात? दमा, अस्थमा, ब्रॉन्कायटिस, काहींचे हृदयाचे नलिका कमी झाल्यात, हृदय काहींचं प्रसरण जास्त होतं वगैरे, ह्या सगळ्या व्याधीवर प्राणायाम, भस्त्रिका प्राणायाम हा योगामध्ये चांगला उपाय सांगितला जातो. आणि भस्त्रिका प्राणायाम हा सर्वसामान्य कोणीही करू शकतो, म्हणजे आजारी असलं पाहिजे नाही. प्राणायाम हा प्रकारच याच्यासाठी आहे, पण आजारी पडू नये ह्याच्यासाठी करणं आहे. पण आजारी पडल्यावरही करायचं असेल तर श्वसनक्रियातले प्रॉब्लेम असतील तर भस्त्रिका प्राणायाम श्वसनतंत्राचे प्रॉब्लेमांना, व्याधींना आपल्याला दूर करण्यासाठी भस्त्रिका प्राणायाम करायचा. तर भस्त्रिका प्राणायाममध्ये नावामध्येच तुम्हाला लक्षात येईल, भस्त्रिकामध्ये येणं जाणं, येणं जाणं श्वास. आता तुम्ही ज्या शक्तीने, ज्या गतीने आणि जितका वेळ तुम्ही श्वास घेतला, गती, शक्ती आणि वेळ, हे जितका वेळ तुम्ही लावलात एक श्वासासाठी तितकाच वेळ, गती आणि शक्ती तुम्हाला श्वास सोडताना लागला पाहिजे. ह्याला भस्त्रिका म्हणतात. दोन्हीमध्ये समन्वय, जितका जोरात भरला, जितका वेळ भरला आणि जितकी श्वास घेताना शक्ती लावली तितक्याच शक्तीने, तितकाच वेळ आणि तितक्याच जोराने सोडणं, याला भस्त्रिका म्हणतात. आता भस्त्रिका प्राणायाम तरुण मंडळी जोरजोरात फटाफट करू शकतील, म्हणजे असंही करू शकतील. आणि आपल्यासारख्या स्वामी सर्वसामान्यांना स्वामीजी सांगतात 2.5 सेकंद श्वास घ्या, 2.5 सेकंद श्वास सोडा. ज्यांना खूप अजून त्रास होतो, ज्यांना म्हणजे बीपीचा त्रास आहे, हृदयाचा त्रास आहे, त्यांनी आरामात त्यांच्या गतीने, त्यांना ज्या गतीने श्वास घेता येतो आणि ज्या गतीने सोडता येतो त्या गतीने घ्यावा आणि सोडावा. दोन्ही व्हायला पाहिजे. गती वेळ आणि बल हे दोन्हीमध्ये सारखं पाहिजे. घेणं सोडणं, घेणं सोडणं. तुम्ही जेव्हा श्वास भरता तेव्हा तुमचं हृदय, फुफ्फुस आणि खांदे हे जरी भरले जातात आणि जेव्हा तुम्ही श्वास सोडता तेव्हा ती तिन्ही गोष्ट आकुंचली जाते. ह्या एका प्राणायाममुळे तुमच्या शरीरामध्ये तुम्ही जे नॉर्मल श्वासोच्छ्वास करता रेग्युलर, म्हणजे प्राणायाम म्हणून नाही करत आहात, तुमचा रेग्युलर ज्या गतीने चाललेला आहे, तुम्ही लक्ष न देता चाललं आहे, त्या श्वासापेक्षा ह्या प्राणायामामध्ये ऑक्सिजनची मात्रा तुमच्या शरीरात तुम्ही घेतलेल्या श्वासाप्रमाणे तुम्ही जर परफेक्ट चांगला व्यवस्थित घेतलात तर 200, 300, 500% ऑक्सिजन जास्त तुमच्या शरीरात जाऊ शकतो. आणि हे रिसर्चद्वारे कळलेलं आहे की ऑक्सिजनरेटेड ब्लडमध्ये, तुमच्या ब्लडमध्ये ऑक्सिजन व्यवस्थित असेल तर विकारवर तुम्ही कंट्रोल करू शकता. म्हणजे संसर्गजन्य जर विकार तुमच्या शरीरात एखादा जंतू आला पण तुमच्या शरीरामध्ये ऑक्सिजनची मात्रा व्यवस्थित असली तर तुम्ही त्याच्यावर प्रतिकार करू शकता, म्हणजे तुमची प्रतिकारशक्ती वाढते. आज मी इथेच थांबते. आपली 5 मिनटं होत आलेली आहेत. तुम्ही माझं ऐकता आहात अल्प ज्ञान, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद करते आणि मी इथेच थांबते.